Myself Gayatri Garar from class 7th A. Today I am going to singing a song. मया सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान, उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचं सार. ज्योतिबांनी चालविली पहिली मुलींची शाळा, कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला. उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. महान, देशाला तुझा अभिमान, उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. ध्येय ठेवून झालीस तू शिक्षिका, समाजाचा छळ सोसुनी उंचवली पताका. आयुष्य सारे झिजले गरिबांच्या शिक्षणाला, भारताचे खरे रत्न तू, सलाम तुझ्या कार्याला. उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू, फुलविला तू क्रांतीचा मळा. Thank you.